Solapur जिल्ह्यात अतिवृष्टीचा कहर, गादेगावसह अनेक गावातील शेती पाण्याखाली, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. नागेश फाटे यांची बांधावर भेट. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. गादेगावसह खर्डी, कोर्टी, टाकळी, तनाळी, तपकिरी, शेटफळ, तावशी, उंबरगाव, बोहाळी या गावांमध्ये शेतीमध्ये पाणी शिरून शेतमालाचं प्रचंड नुकसान झालं आहे. सिद्धनाथ सीताराम काळे आणि मधुकर सीताराम काळे यांच्या गादेगाव येथील डाळिंब बागेची पाहणी केली असता संपूर्ण बाग पाण्याखाली गेल्याचं स्पष्ट झालंय. या अनपेक्षित संकटांमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड आर्थिक नुकसान झालं असून बळीराजा हवालदिल झालाय. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नागेश फाटे यांनी आज शेताच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेतली आणि नुकसानीचा आढावा घेतला. त्यांनी शेतकऱ्यांचं सांत्वन करत प्रशासनाकडे तातडीनं पंचनामे करून मदतीची कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलंय. नागेश फाटे यांनी स्पष्ट केलंय की शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांच्या या संकटावर ठोस उपाययोजना करण्यासाठी पक्षाकडून प्रयत्न सुरू आहेत. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर तातडीनं आणि प्रभावी निर्णय घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. या भागातील शेतकरी सध्या मोठ्या संकटाला सामोरे जात असून शासनानं त्वरित हस्तक्षेप करून आर्थिक मदत जाहीर करावी ही ग्रामस्थांनी आणि शेतकऱ्यांची एकमुखी मागणी आहे.